एका महिन्यात दोन ग्रहण होणं हे खूप अशुभ मानलं जातं. आपण पाहिलंच की चंद्रग्रहणानंतर जगभरात युद्धाचं वातावरण निर्माण झालं, दंगली आणि नैसर्गिक आपत्ती वाढल्या. एकवीस तारखेला येणारं सूर्यग्रहण आपल्याला भारतातून दिसणार नाही, पण त्याचा प्रभाव थोडा का होईना इथे जाणवेल, कारण सुतक काळ बारा तास अगोदर सुरू होते. ग्रहण हे अशुभ मानलं जातं कारण या काळात राहू केतूची ऊर्जा प्रचंड सक्रिय असते आणि त्याचा थेट प्रभाव आपल्यावर पडतो. मेष, वृषभ, मिथुन आणि कन्या राशींना जास्त सतर्क राहण्याची गरज आहे. पण याचा अर्थ इतर राशी सुरक्षित आहेत असं नाही, त्यांच्यावरही या छायेचा परिणाम होऊ शकतो. चंद्रग्रहणाच्या वेळी लाखो लोकांनी जप, साधना, मंत्रपठण आणि पूजा अर्चना केली, म्हणूनच आपल्यावर येणारं मोठं संकट टळलं. पण खबरदारी अजूनही आवश्यक आहे, कारण ग्रहणकाल अत्यंत संवेदनशील मानला जातो. म्हणूनच ग्रहणाच्या वेळी अन्न किंवा पाणी ग्रहण करू नये. ग्रहण समाप्तीनंतर स्नान करून शुद्धीकरण करावे आणि आपल्या इष्टदेवता किंवा कुलदैवतांचे मंत्र जप करावे. ही साधी वाटणारी कृती तुम्हाला ग्रहणाच्या नकारात्मक ऊर्जेपासून वाचवते आणि सुरक्षित ठेवते. म्हणूनच ग्रहणात मंत्रजप करायचं विसरू नका.